हा व्हिडिओ हंपीची भटकंती ज्यांना पायी चालून करायची आहे त्यांच्यासाठी मार्गदर्शक आहे. आपण सारेच पर्यटनासाठी आपल्या आवडीच्या ठिकाणी जाण्याचे बेत ठरवत असतो, पण त्या ठिकाणाची माहिती आणि योग्य नियोजन आपण केलं तर पर्यटनाचा खरा आनंद आपल्याला मिळवता येतो. ह्या व्हिडिओतून तुम्हाला हंपीच्या परिसरात जास्तीत जास्त पायी फिरण्यातला आनंद कसा घ्यायचा हे अनुभवता येणार आहे. इथे जाऊन इथला इतिहास आणि वास्तू समजून घेणं हा आपल्या आयुष्यातला एक मोठा अनुभव आहे. ही भटकंती करण्यासाठी तुम्ही पुण्याकडून जाताना मुंबई हॉस्पेट या ट्रेनने जाणं सोयीस्कर आहे. रात्रीचा प्रवास असल्यानं वेळही वाचतो आणि प्रवासाचा थकवाही येत नाही. या ट्रेनने आपण हॉस्पेटला दुपारी 1 वाजता पोहोचतो. हॉस्पेटपासून हंपी 12 किलोमीटरवर आहे. हॉस्पेट शहराजवळ असलेलं हे हंपीचे वास्तू अवशेष युनेस्कोचे भारतातील एक जागतिक वारसा स्थान आहे. यात दक्षिण भारतातल्या शेवटच्या महान हिंदू साम्राज्यातील किल्ले, नदीकाठच्या इमारती, राजवाडे, मंदिरं, मंडप, स्मारकं, जलव्यवस्थापन अशा असंख्य वास्तूंचा समावेश आहे. ब्रिटिश जनरल कॉलिन मॅकेन्झी यांनी इसवी सन 1800 मध्ये हंपीच्या अवशेषांचं सर्वेक्षण केलं होतं. 14व्या शतकात हंपी ही विजयनगर साम्राज्याची राजधानी होती. या शहराभोवती रक्षणासाठी तटबंदीही होती. फारसी आणि युरोपियन प्रवाशांनी, विशेषतः पोर्तुगीजांनी लिहिलेल्या इतिहास वृत्तात असं म्हटलंय की हंपी हे तुंगभद्रा नदीजवळचं एक समृद्ध, श्रीमंत आणि भव्य शहर होतं, ज्यामध्ये असंख्य मंदिरं, शेती आणि व्यापारी बाजारपेठा होत्या. इसवी सन 1500 पर्यंत हंपी विजयनगर हे मध्ययुगीन काळातलं बीजिंग नंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं शहर होतं. अशा ह्या ऐतिहासिक हंपीत राहण्यासाठी होस्पेट ते हंपी या मुख्य रस्त्यावर हंपीच्या अलीकडे 4 किलोमीटरवर न्यू हंपी हा परिसर राहण्यासाठी योग्य आहे. इथे बरेच चांगले होमस्टे आहेत.
होसपेट रेल्वे स्टेशनपासून इथे पोहोचण्यासाठी रिक्षा भाडं सर्वसाधारणपणे 250 रुपये मागतात. होसपेट ते हंपी सिटी बसेसही उपलब्ध असतात. मुख्य रस्त्यावरच्या कादिरामपुरा या ठिकाणी काही रेस्टॉरंट आहेत. मात्र इथे फक्त सकाळच्याच वेळेत साऊथ इंडियन ब्रेकफास्ट डिशेस मिळतात. नंतर फक्त जेवणाचेच पदार्थ मिळतात. हंपीचा परिसर व्यवस्थित पाहायचा तर 3 पूर्ण दिवस असतील तरच सर्व वास्तू पाहता येतात. प्रत्येक दिवसाचं नियोजन कसं करता येईल हे समजून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ट्रेनने गेलो तर पहिल्या दिवशी आपण हंपीमध्ये दुपारी 2च्या दरम्यान पोहोचतो. थोडं सेटल होऊन 4 वाजता मुख्य विरूपाक्ष मंदिर परिसराजवळ पोहोचल्यानंतर प्रथम आपण या श्री लक्ष्मी नरसिंह मंदिरापासून आपला पायी ट्रेक चालू करायचा आहे. त्यानंतर शेजारीच असलेलं हे महाकाय शिवलिंग आणि आजूबाजूची मंदिरं आणि त्यांचे अवशेष पाहून घ्यायचे. आणि आता पुन्हा विरूपाक्ष मंदिराच्या दिशेने असलेल्या रस्त्याने चालत तलारीगट्टा गेट इथून श्री कृष्ण मंदिरापर्यंत यायचं. हंपीत जागोजागी मोकळ्या माळरानावरही उंच शिळांचे ढीग दिसून येतात. सर्वत्र असलेल्या ह्या महापाषाणांच्या नैसर्गिक देणगीचा पुरेपूर वापर हंपीतल्या वास्तुविद्वानांनी अप्रतिम केलेला दिसतो. श्री कृष्ण मंदिर हा परिसर पाहून झाल्यावर त्याच्या समोरच्या रस्त्यापलीकडचे विविध मंडप, कृष्ण बाजार, पुष्करणी हा सारा परिसर डोळे भरून पाहून घ्यायचा. दगडांनी पसरलेल्या विलक्षण टेकड्यांच्या पार्श्वभूमीवर ह्या वास्तूंची विशालता आपल्याला भारावून टाकते. हे सारं पाहून आपण पुन्हा या डांबरी रस्त्याने महाकाय मोनोलिथिक म्हणजे अखंड शिळेतील शशिवेकालू गणेश या ठिकाणी यायचं. या ठिकाणाला हेमकुटा टेकडी नावानेही ओळखलं जातं. हे सुंदर शिल्प आणि आसमंत पाहत समोरच्या ह्या पायऱ्यांवरून ह्या हेमकूट टेकडीच्या माथ्यावर आपण पोहोचतो. नंतर हेमकुटा गुड्डा मंदिर इथपर्यंत यायचं. इथून दिसणारा सूर्यास्त आणि उजवीकडे खाली असलेलं विरूपाक्ष मंदिराचे दृश्य आपल्याला अगदी खिळवून ठेवतं.
मंदिरांचे सांगाडे, त्यांची गोपुरं आणि त्यांना धरून ठेवणारे खांब, चारही बाजूच्या भिंती या साऱ्यांसाठी फक्त आणि फक्त दगडांचाच वापर केलेला आहे. या परिसरातल्या अनेक लहान मोठ्या वास्तू पाहत खालच्या दिशेने असलेल्या खडकांवरून विरूपाक्ष मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण यायचं आहे. विरूपाक्ष मंदिर परिसर, त्यामागचा तुंगभद्रा नदीचा परिसर, मंदिरासमोरचा प्राचीन हंपी बाजार, हे सारं पाहता पाहता केव्हाच अंधार होतो हे आपल्या लक्षातही येत नाही. मात्र हा परिसर रात्री 8 नंतर बंद होतो. इथल्या अनेक मंदिरांची गोपुरं अखंड विटांची आहेत, त्यामुळे त्यावर बारीक कोरीवकाम करता येत असे आणि त्यांचा भार देखील कमी होत होता. हर एक ठिकाणी नक्षीकाम प्रचंड बारकाईने आणि मन लावून केलेलं आहे. दगड, हो, फक्त दगड नयनरम्य गोष्टी कशा बनवू शकतात हे हंपीत गेल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही. या साऱ्या वास्तू आणि शिल्पकाम डोळ्यात भरून मनात साठवत आता आपण मुक्कामी परत यायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही विरूपाक्ष मंदिरासमोरच्या प्राचीन हंपी बाजार इथून चालायला सुरुवात करायची. आता इथून पुढे कंपभूमार्गाने जाताना पुढे कोरॅकल राईड या ठिकाणावर आपण पोहोचतो. इथल्या वेगळ्या प्रकारच्या होडीतून तुंगभद्रा नदीच्या पात्रात फेरफटका करता येतो. आता याच पायवाटेने पुढे जाता जाता वराहस्वामी मंदिर, विष्णू मंदिर, कोटिलिंग मंदिर, सुग्रीव गुहा, सीता पॉन्ड ही ठिकाणं पाहताना आजूबाजूच्या परिसरात अजून अनेक वास्तुरचना आपल्याला पाहायला मिळतात. याच परिसराच्या उजव्या वाटेने या दुमजली प्रवेशद्वारातून आपण पुढे जायचं. थोड्याच अंतरावर आता किंग बॅलन्स म्हणजे राजतुला इथे आपण पोहोचतो. राजाच्या वजनाचे दान करण्याच्या तराजूचा हा स्तंभ आहे. इथून आता आपण श्री विजय विठ्ठल मंदिराच्या मुख्य परिसरात पोहोचतो. श्री विजय विठ्ठल मंदिर आणि इथला दगडी रथ यासाठी हा परिसर जगप्रसिद्ध आहे.
कंप भूमार्ग ते विजय विठ्ठल मंदिर हा प्रवास साधारण 1.5 किलोमीटरचा आहे. इथल्या प्रवेशद्वारावर तिकीट काढावं लागतं. हे तिकीट जपून ठेवायचं, कारण ह्याच तिकिटावर पुढची काही ठिकाणं आपल्याला पाहता येतात. आता हा सर्व परिसर पाहून झाल्यावर इथून ह्या अशा ई बग्गीतून पार्किंगपर्यंत 10 रुपये माणशी तिकीट आहे. हे अंतर सुमारे 1.5 किलोमीटर आहे. पार्किंग एरियामध्ये कॅफेटेरियाही आहे. कॅफेमध्ये काही ठराविकच पदार्थ आपल्याला मिळतात, पण पोटपूजेची सोय मात्र इथे नक्की होते. आता बाहेरच्या मुख्य रस्त्यावरून रिक्षाने 5 किलोमीटर वरच्या कमलापुरा येथील हंपी आर्किओलॉजिकल म्युझियम इथे आपण पोहोचायचं. या म्युझियममध्ये आपल्याला हंपीचा पूर्ण इतिहास वाचायला मिळतो. आता इथून 15-20 मिनिटाच्या चालीने पहिल्यांदा आपण श्री चंद्रशेखर मंदिर, सरस्वती मंदिर, अष्टकोनी तलाव, महानवमी व्यासपीठ स्मारक इथपर्यंत यायचं. या परिसरातल्या असंख्य भग्न अवशेषातून विजयनगर साम्राज्याच्या भव्यतेची आपल्याला कल्पना करता येते. या विजयनगर साम्राज्याचा परिसर सुमारे 30 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. महानवमी व्यासपीठाच्या जवळची काही मुख्य ठिकाणं म्हणजे पुष्करणी, हजारीराम मंदिर, लोटस महाल, गजशाळा, जनाना एन्क्लोजर, वॉच टॉवर, राणीचा हमामखाना म्हणजेच क्वीन्स बाथ हाऊस. या सर्व इंडो इस्लामिक वास्तू पाहता पाहता आपला दिवस संपत येतो. हे सर्व अंतर साधारण 5 किलोमीटर पायी चालावं लागतं. क्वीन्स बाथ हाऊसच्या बाहेरच्या मुख्य रस्त्यावर येऊन हंपीत येण्यासाठी रिक्षा किंवा सिटी बसही मिळतात. आता तिसऱ्या दिवशी पहाटे 5:30ला हंपी बाजाराच्या शेवटी मातंग पर्वतावर चढण्याची पायऱ्यांची वाट सुरू होते तिथे पोचायचं. अंधार असल्याने बॅटरी असणं आवश्यक आहे. अर्धा तासाच्या चढाईने आपण पर्वतावरच्या देवळाजवळ पोहोचतो. तोपर्यंत आपल्याला थोडं दिसू लागतं. मंदिराच्या छतावर मोठी सपाट जागा आहे. इथून सूर्योदय आणि हंपीच्या साम्राज्याचा 360 अंशांचा परिसर आपल्याला थक्क करून सोडतो.
इथून पुन्हा परतीची वाट धरताना पर्वताच्या उजव्या बाजूनं खाली पायवाट जाताना दिसते. या वाटेनं अच्युतराय मंदिर आणि अच्युत बाजार हा परिसर पायी फिरून पुन्हा अच्युतराय मंदिराच्या उजव्या दिशेच्या पायवाटेने एकशिळा नंदी स्मारकापर्यंत पोहोचतो. इथून आपल्याला समोर पुन्हा हंपी बाजार आणि मुख्य विरूपाक्ष मंदिर दिसेल. मुख्य विरूपाक्ष मंदिराच्या मागच्या बाजूच्या नदीपात्रातून फेरी बोटीतून पलीकडच्या तीरावर गेल्यावर तिथून रिक्षाने 10-12 किलोमीटरच्या परिसरात फिरून येण्यासारखी काही ठिकाणं आहेत. हंपीपासून 40 किलोमीटरवरच्या गंगावती शहराजवळच्या प्राचीन हिरेबेनेकल या अश्मयुगीन ठिकाणावर आपल्याला जाता येतं. ज्यांना प्रागैतिहासिक काळातील प्राचीन मानवाच्या खुणा आणि मानवी इतिहासात रुची असेल त्यांच्यासाठी पायथ्यापासून 2 किलोमीटर डोंगरात पायी ट्रेक करून आपल्याला हे ठिकाण पाहावं लागतं. या ठिकाणावरचा डिटेल व्हिडिओ माझ्या Rupak Sane या चॅनलवर आपण अवश्य पहा. हे ठिकाण पाहून परत हंपीला येताना वाटेत माल्यवंत रघुनाथ मंदिर हा परिसर पाहून पुन्हा आपण हंपी येथे मुक्कामी येईपर्यंत आपला दिवस संपलेला असतो. एकाच ट्रिपमध्ये संपूर्ण हंपी साम्राज्यातील प्रत्येक वास्तू पाहणं केवळ अशक्य आहे, म्हणून फक्त प्रातिनिधिक ठिकाणांचाच इथे उल्लेख केलेला आहे. इथल्या वास्तूंमध्ये रिकामी जागाच दिसत नाही. काही रिकामं मिळालं की तिथे काही ना काहीतरी कोरून ठेवलेलं आहे. असं म्हणतात की प्राचीन काळी ह्या शहरात देशापरदेशातले व्यापारी येत असत. आता हे सारं शोधायचं ते या केवळ शिळा होऊन राहिलेल्या भग्न अवशेषातूनच. ह्या साम्राज्यात हिंडणं म्हणजे गतवैभवाच्या खुणा शोधत केलेला शांत प्रवास. पण हे भग्नावशेषही ह्या वैभवाचा आरसा दाखवण्यासाठी पुरेसे आहेत. येथे असलेल्या प्रत्येक अवशेषाची एक कथा आहे. धन्यवाद.